जगात फार काही नाही, एकूण 187 देश आहेत. आपली लायकी काय? हिंदुस्थानची लायकी क्या? संविधान. म्हणून पोटात मुरडा झाल्यासारखं विद्वान लोक बोलतात. काय संविधान तुमचं? त्यांना लाज वाटत नाही परतंत्राची, परदासाची, परवशतेची, गुलामीची. असल्या निर्लज्ज लोकांचा देश आहे. वयाच्या 15व्या वर्षी शपथ घेतली. ज्या दिवशी रायरेश्वरावरती ती शपथ घेतली म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या विस्कटलेल्या नवरात्राला दुरुस्त करण्याचा प्रारंभ होता. तो आदर्श चित्तात ठेवून आपण येतोय. आपण गंमत म्हणून येत नाही आहोत. गणपती उत्सव अरे त्याचं फार वाटोळ करून टाकला, पण नवरात्राचं वाटोळ करून ना दांडिया आणि फांद्या, कसला दांडिया बेकार. हिंदू समाजाने दांडिया खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला हटकेपणा, गुळगेपणा, निपुसकपणा टाकायला तयार नसल्याचं लक्षण आहे. नाही जमणार.